एका माजी आमदाराच्या पोरानं अजित पवार नाद करा पण अनगरकरांचा नाही असा डायलॉग हात करत थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना आव्हान दिलं होतं. त्यानंतर ही रील सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाली. एकेकाळी अजित पवारांचे निकटवर्तीय समजले जाणारे rajan patil राजकीय मतभेदामुळे अजित पवारांच्या विरोधात गेले. अनगरच्या राजकारणात नेमकी काय घडलं होतं तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. 73 वर्ष गाजवलेली ग्रामपंचायत नगरपंचायत ह्या वर्षी आपण बिनविरोध जिंकणार असं राजन पाटलांना वाटत होतं. मात्र उमेश पाटलांच्या पाठिंब्याखाली ujwala thite यांनी उमेदवारी अर्ज भरण्याचं ठरवलं. सुरुवातीला ujwala thite यांनी राजन पाटलावर थेट दडपशाहीच्या राजकारणाचे आरोप केले होते. राजन पाटलांची सून प्राजक्ता पाटील बिनविरोध निवडून यावी म्हणून rajan patil मला अर्ज दाखल करून देणार नाही आणि त्यासाठी त्यांनी जागोजागी माणसं पेरली असल्याचं ujwala thite यांनी म्हटलं होतं. मात्र तरीही ujwala thite यांनी पोलीस प्रोटेक्शनमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला. नंतर असं समजलं की अर्ज छाननीत ujwala thite यांचा अर्ज बाद करण्यात आला. निवडणूक अधिकाऱ्यांनी याबद्दल अधिकृत माहिती देत सूचकाची सही नसल्यामुळे हा अर्ज बाद केला असल्याचं सांगितलं आणि सलग 73 वर्ष बिनविरोध होणारी ही पंचायत याही वर्षी बिनविरोध झाली आणि राजन पाटलांची सून प्राजक्ता पाटील ही निवडून आली. हाच आनंद साजरा करत असताना आमदाराच्या पोरानं अजित पवार नाद करा पण अनगरकरांचा नाही असा डायलॉग हात करत थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना आव्हान दिलं. यानंतर अजित पवार यांचे समर्थक आणि रोहित पवार यांच्याकडून एकेरी शब्द वापरल्याचा चांगलाच समाचार घेण्यात आला. त्यानंतर हे प्रकरण चांगलंच अंगलट येण्याचं चिन्ह दिसताच बाळराजे पाटलांनी माफी मागितली. त्याचबरोबर बाळराजेंचे वडील rajan patil यांनी देखील याबाबत पत्रकार परिषदेत माफी मागितली. भावनेच्या भरात माझ्या मुलाकडून नकळत अपशब्द वापरले गेले, मी त्याचं अजिबात समर्थन करत नाही. अजितदादांनी आपला मुलगा समजून बाळराजेंना माफ करावं असं म्हणत दिलगिरी व्यक्त केली. पण मंडळी, राजकारणात 6 वेळा उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांनी काम केलं, त्यांना एका आमदाराच्या मुलांना एकेरी शब्द वापरणं योग्य आहे का? याविषयी आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.com ला सबस्क्राईब करायला विसरू नका.